नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आणखी एक सासू होणाऱ्या जावयासोबत पळून गेली आहे. मुलीचं लग्न मोडलं आणि महिलेनं हे भयानक कृत्य केलेलं आहे. पण ही घटना कुठे आणि कशी घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच C M Marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचा बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणजे नक्की चाललंय तरी काय असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो, कारण अशाच प्रकारच्या घटना आपल्या आजूबाजूला आणि विशेष म्हणजे नात्यांमध्ये घडू लागल्या आहेत. काही दिवसांपूर्वी सासू होणाऱ्या जावयासोबत पळून गेल्याच्या प्रकरणाबद्दल तुम्ही ऐकलं असेल किंवा वाचलेही असेल. त्या घटनेची चर्चा थांबत नाही, तोच आता अशीच एक घटना पुन्हा एकदा नव्याने समोर आली आहे. ज्या मुलासोबत मुलीचं लग्न ठरलं त्याच्यावरच सासूचा जीव जडला. नंतर जे काही घडलं ते एखाद्या सिनेमाच्या पटकथेसारखंच आहे. सासू होणाऱ्या जावयासोबत पळून गेल्याची ही घटना घडली आहे. उत्तर प्रदेशमधली ही घटना आहे. दुबोली या परिसरात असलेल्या एका गावातील मुलाचे चार महिन्यांपूर्वी गोंडा जिल्ह्यातील एका गावातील मुलीसोबत लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर मुलगा आणि मुलीचं मोबाईलवरून दररोज बोलणं सुरू झालं, पण अधूनमधून सासूही जावयाशी बोलू लागली. पण नंतर सासूचे कॉल वाढले. मुलासोबत होणारी सासू बोलते म्हणून कुटुंबियांना सुरुवातीला काहीच शंका आली नाही. मुलीच्या आईचं आणि होणाऱ्या जावयाचे मोबाईलवरून बोलणे वाढले. मुलाच्या वागण्या बोलण्यातून वेगळंच काहीतरी सुरू आहे अशी शंका मुलाच्या कुटुंबियांना आली. त्यानंतर कुटुंबियांनी चौकशी केली. त्यात कुटुंबियांना कळलं की आपल्या मुलाचं होणाऱ्या सासूसोबतच आता सूत जुळत चाललं आहे. झालेलं प्रकरण समोर आल्यानंतर चांगलाच गोंधळ उडाला. मुलीच्या घरच्यांनी होणारं लग्न मोडलं. त्यानंतर मुलीचं लग्न दुसऱ्या ठिकाणी ठरलं. मे मध्ये मुलीचं लग्न होणार होतं, तारीखही ठरली. पण आता तीन दिवसांपूर्वी मुलीची आई ज्या मुलासोबत लग्न मोडलं त्याच्यासोबतच पळून गेली आहे. कुटुंबियांनी आधी सगळीकडे शोध घेतला, महिला कुठेच सापडली नाही. त्यानंतर पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी तरुणाच्या घरी धाव घेतली तर तोही फरार असल्याचे आढळून आले. आता पोलीस दोघांचाही शोध घेत आहे. महिला आणि तरुणाचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक स्थापन करण्यात आलेले आहे. मोबाईलच्या आधारे त्यांचा ठाव ठिकाणा लवकरात लवकर शोधला जाणार आहे असं देखील पोलिसांनी सांगितलेलं आहे. तर या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M Marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.